EPS 95 विजय असो. EPS 95 विजय असो.
तुम्हारे साथ है.
कमांडर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पांगारकर सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पांगारकर सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब हम सब
एक है. एक है.
संघटना आता आपल्या सोबत आहे. अजून परवा 29 आणि 30 जुलैला दिल्लीला आपली CWC meeting झाली, राम वाटिका, हनुमान वाटिकामध्ये 29-30ला मिटिंग झाली आणि 31 तारखेला ध्यानाकर्षण आंदोलन आपण साहेबांनी एक दिवसाचं एक आंदोलन तिथं आयोजित केलं होतं. देशातल्या विविध राज्यातून पदाधिकारी आणि पेन्शनर जंतर मंतरवर जमा झाले होते आणि त्या दिवशी महाराष्ट्रातले 12 खासदारांनी आपल्याला जंतर मंतरवर येऊन आपल्या संघटनेला सपोर्ट केला आणि आपल्या मागण्यांच्या संदर्भात त्यांनी सगळ्यांची एकमत करून ते सगळे टीम करून मोदी साहेबांना भेटून आपला विषय आपला मान्य करून घेण्याचे त्या दिवशी त्यांनी मान्य केलं. त्यानंतर कोल्हापूरचे धैर्यसिंग माने आहेत बघा खासदार, त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांची मिटिंग त्यांच्या घरी बोलावली. त्या मिटिंगमध्ये कमांडर साहेबाला इन्व्हाइट केलं आणि कमांडर साहेबांनी आपल्या पूर्ण व्यथा मांडला, पूर्ण हिशोब मांडला. 7,500 आणि महागाई भत्ता आमची किती माफक आहे ते त्यांनी पटवून दिलं आणि सगळ्या खासदारांनी आपला प्रश्न मोदींपर्यंत नेऊन एकमतानं आपलं काम करून द्यायला त्या दिवशी त्यांनी ठाम निर्णय केला आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी कामगार मंत्रालयाचा फोन आला कमांडर साहेबाला मिटिंगमध्ये चालू असताना जंतर मंतरवर की तुम्ही आमच्याबरोबर चर्चेला या. कमांडर साहेबांनी सांगितलं की मिटिंगमध्ये आहे, आपल्याला मिळालं नाही. आज आपण 7,500 आणि महागाई भत्त्याची डिमांड का का करतोय? त्याचं मुख्य कारण असं आहे, 2013ला 3,000 आणि महागाई भत्त्याची किंमत जी आहे ती आज 2024मध्ये 7.5 आणि महागाई भत्ता अशा स्वरूपाची आहे. हा बेस आहे आपला 7.5 आणि DA मागण्याचा. आपल्याला पती
सर्व माहिती.
जीवाभावाची चळवळ, जिव्हाळ्याची चळवळ. परंतु या व्यवस्थेनं आपल्यावर कुठेच होऊ द्यायला नाही. लेकराबाळांमध्ये, नातवंडाबरोबर खेळण्याचे हे दिवस कुठेतरी मागण्या कराव्या लागतात, त्यात फलक धरावे लागतात, दिल्लीला जावं लागतं. आणि एक आशा आहे आपल्या मनात, कधीतरी होईल, फायदा सरकार कधीतरी करेल, 7,500 करेल, मेडिकल सबसिडी देईल. पण का महिने निघून जात आहेत, वर्ष निघून जात आहेत आणि आपल्या पब्लिक निराशा कायम पडते.
वय प्रत्येक पेन्शनर लोकांमध्ये आलेलं आहे. तर हे काय लढण्याचं वय आहे का? रस्त्यावर उतरून आंदोलनं करण्याचं, मोर्चे काढण्याचं, ठीक आहे. सगळे कोणी योगा करायला सांगितलं, ठीक आहे, ठीक आहे. तो बिकट आहे. पण हे एकट्या आपल्या संभाजीनगर शहराचा प्रश्न नाही, देशातले 70 लाख कामगारांचा त्याच्यामध्ये मी पण बोलतो. काय इथपर्यंत आलो की
नाही नाही, आता एकत्र आपण बसणार थोडं.
मुख्यालय इथे आपला साखळी उपोषण चालू आहे. ते करोनाच्या काळात सुद्धा चालू होतं. आदरणीय कमांडर अशोक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली 27 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशामध्ये आपलं संघटन त्यांनी उभं केलं आणि सगळ्या पेन्शनरांना जागृत करण्याचं काम कमांडर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. 2 वेळेला आदरणीय पंतप्रधानाबरोबर त्यांची यशस्वी चर्चासत्र झालेलं आहे आणि पंतप्रधानांनी तत्वतः हा विषय मान्य केलेला आहे, परंतु अद्यापर्यंत इम्प्लिमेंट झालेलं नाही, ही शोकांतिका आहे. आता परवा दिल्लीला आमचा 29 आणि 30ला CWC meeting झाली. त्या मिटिंगमध्ये बरेचसे ठराव मंजूर करण्यात आले आणि त्या ठरावामध्ये असा एक ठराव मंजूर करण्यात आला की जर महाराष्ट्राचं इलेक्शन आणि हरियाणाच्या इलेक्शनपूर्वी जर आमचं काम नाही झालं तर आम्ही सरकारला मतदान करणार नाही. आमचा हा निर्णय पक्का झालेला आहे. आमच्याकडे एवढं मतदान आहे, सरकार अस्तित्वात येण्यासाठी 1.25 करोड मतदान लागतंय, परंतु 1 करोड आमचे पेन्शनर आहेत. आम्ही सरकारला बसवू शकतो आणि सरकारला सत्तेवरून बाहेर पण करू शकतो, ही आमची ताकद आहे. पण आमच्या ताकदीचा सरकारने अंत पाहू नये आणि आमच्या ज्या माफक योजना आहेत त्या सरकारने मान्य करून आमच्या पेन्शनधारकांना न्याय द्यावा, ही आमची या माध्यमातून नम्र विनंती आहे. धन्यवाद.
सर, आज बैठक बोलवली होती. आज बैठक नेमकी कशासाठी बोलवली आणि काय निर्णय झाला त्याच्यामध्ये?
आज आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की बऱ्याचशा लोकांकडे छोटे मोबाईल आहेत आणि ह्या आमच्या ज्या बातम्या आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जात नाहीत आणि त्यासाठी मग आम्ही प्रत्येक शहराच्या प्रत्येक एरिया विभागामध्ये जाऊन आम्ही आमची टीम जाऊन आम्ही तिथे मिटिंग करून लोकांना माहिती देणार आहोत आणि 24 तारखेला बजाज नगरला आम्ही सगळ्यांना आमंत्रित करण्याचं आमचं काम चालू आहे. कमांडर साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळी माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक त्या ठिकाणी जमा होणार आहेत. इयर पेन्शनचा जो मुद्दा आहे त्याला आमचा सपोर्ट आहे, परंतु आमची बेसिक मागणी जी आहे ते 7,500 आणि महागाई भत्ता, पती पत्नीला मोफत वैद्यकीय सेवा आणि जे पेन्शनर या आमच्या सहभाग नाही आहेत त्यांना सामावून घेऊन त्यांना 5,000 रुपये पेन्शन द्यावे, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
हा कोणा एका कामगाराचा, एखाद्या कुठल्या कंपनीचा, कारखान्याचा प्रश्न नाही, तर हा देशभरातल्या EPS 95 कामगाराचा प्रश्न आहे. ती संख्या फार मोठी आहे, 70 लाखाच्या वरी संख्या आहे आणि हे सगळे कामगार हक्काचं मागतात की आज नाही तरीही हे बहादर एखाद्या सैनिकासारखं लढतायत. खरं म्हणजे यांच्या त्या जिद्दीला, त्यांच्या त्या संघर्षाला सलामच केला पाहिजे. आता तरी हा प्रश्न सुटेल या आशेवरती, आपली पेन्शन वाढेल या आशेवरती. कारण आता परिस्थिती अशी आहे की यांची वय 60च्या पुढे म्हणजे 70, 75 अशी झाली.
हा, 60 65.
वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराने ते ग्रासलेले आहेत. औषधाचा खर्चच त्यांना सध्या जो त्यांचं जे काही पेन्शन मिळते त्याच्यातून भागत नाही, बाकीच्या गोष्टी लांबच नाही. आणि म्हणून ह्युमॅनिटरी ग्राउंडवर जाऊन, माणुसकीच्या पातळीवर जाऊन का होईना या 60-70 लाख कामगारांचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. हे त्यांच्या हक्काचं मागतायत, जास्तीचं काहीही मागत नाही. आणि यासाठी हा लढा हे खरं म्हणजे हे केंद्र झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर हे शहर केंद्र झालेलं आहे, कारण इथे कामगारांची संख्या मोठी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येऊन इथं लोक कंपन्यांमध्ये काम करतात आणि इथं औद्योगिक वसाहतसुद्धा वाढली. निकलडाणा पूर्वी एक होती, आता केंद्रा, वाळू, तिकडे बिडकीन, या सगळ्या ठिकाणी कंपन्या आलेल्या आहेत. परंतु कंपन्यांमधला कामगार हा सुरक्षित नाही. त्याला आज मी कामावर आहे, उद्या येईल की नाही याची भीती वाटते. तर अशा सगळ्या एका वातावरणामध्ये हा कामगार असंही अशा प्रकारचं जीवन जगत असताना सरकारचं हे कामच आहे की त्यांनी या लोकांना दिलासा दिला पाहिजे.
या ना. नाही का? खुर्च्या ठेवायच्या.
जसं आता इथं सांगितलं गेलं, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, प्रत्येकासाठी योजना आहे. लाडक्या बहिणीसाठी योजना आहे, ज्येष्ठांसाठी नोकऱ्या आहेत, तरुणांसाठी योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी कर्ज योजना आहे. त्याचं स्वागतच आहे, ते योजना असायलाच पाहिजे. परंतु या ज्येष्ठ नागरिकांनी काय पाप केलं? ते त्यांचा हक्काचं मागतात, ते मिळायला पाहिजे. तो ज्या दिवशी मिळेल तो आनंदाचा दिवस ठरेल, त्याची आम्ही सगळे वाट पाहतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आशा चौधरी, छत्रपती संभाजीनगर बोलते आणि ही जी पेन्शनसाठी आम्ही भांडणं करतोय, वाद चालू आहे संघटनेचा.
थांबा थांब, बोलू नका.
10 वर्ष झाली आमची EPS 95 ही संघटना आहे. त्या संघटनेमध्ये आम्ही जॉईन झालेलो आहे 10 वर्षापासून. 10 वर्षापासून फक्त BJP सरकारने आश्वासन दिले, आश्वासनापलीकडे काहीही मिळालेलं नाही. मी स्वतः सुद्धा 7-8 वर्षापासून याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे आणि मोदी साहेबांनी 2 वेळेस प्रश्न म्हणजे हो म्हणून सांगितलेले आहे. कमांडर अशोक राऊत साहेबांबरोबर त्यांची चर्चा झाली, पण तरीसुद्धा ते शब्दाचं का पालन करत नाही माहीत नाही. कारण आम्ही महिला ज्या आहेत अगदी म्हणजे सुरुवातीपासून जीवनाचा असा लढा लढत ड्युटी केलेली, 8-8 घंटे ड्युटी आम्ही केलेली. लहान लहान लेकरं, अगदी छोटे ताने बाळं घरामध्ये सोडून आम्ही ड्युट्या केलेल्या आहेत. आणि आज कुठेतरी आम्ही त्यावेळेस काहीतरी आमचं स्वप्न होतं सर, म्हणजे EPF नाही, EPFवाल्याने जे कॉन्ट्रीब्युशन आमच्याकडून घेतलं ते म्हातारपणी आपल्याला सुखाचे दोन घास खायला भेटतील म्हणून आम्ही तिथे कॉन्ट्रीब्युशन केलं. पण EPFवाल्याने सुद्धा आम्हाला धोका दिला, मालकाने आमची पिळवणूक केली. आणि आज जे काही BJP सरकार आहे त्यांच्याकडून आशा होती की आम्हाला पेन्शन स्वरूपात आम्हाला थोडंफार तर भेटेल, कारण आजकालची मुलं शिकवली आम्ही त्या कष्टाने, पण ती आज आम्हाला कुणाला विचारत नाही. मग आम्ही अशा परिस्थितीत आता आम्ही जायचं कुठे? आणि ज्या विधवा झालेल्या महिला आहेत त्या लोकांना तुम्ही पेन्शन ही पूर्ण द्यायलाच पाहिजे. अर्धी पेन्शन दिल्याने कसं आमचं भागणार आहे? कारण मुलं विचारत नाही, सुना विचारत नाही, समाजामध्ये कुठे आम्हाला काम देणार नाही, कारण शरीरामध्ये आता ती ताकद राहिलेली नाही. तुमच्याशी लढण्यासाठी सुद्धा आमच्यात ताकद उरलेली नाही. मग हा अंत का बघावा? तुम्ही ज्या योजना काढल्या त्या योजना त्यांचं कॉन्ट्रीब्युशन नसताना तुम्ही योजना देता, ती चांगली गोष्ट आहे. पण ज्याचे कष्ट आणि ज्याचं तुमच्याकडे कॉन्ट्रीब्युशन आहे त्या लोकांना तुम्ही का वाढीत टाकता? आणि आम्ही असं काय पाप केलेलं आहे BJP सरकारचं माहीत नाही का BJP सरकार आम्हाला त्रास देत आहे? कारण आमच्यात आता ताकद उरलेली नाही आहे, आमचे शारीरिक कष्ट करून आम्ही थकून गेलेलो आहे. आणि आता हा लढा कुठपर्यंत लढायचा? लढा करण्याचे दिवस संपलेले आहे. त्याकरता मोदी साहेबांनी आता ह्या विधानसभेच्या अगोदर जी निवडणूक येणार आहे विधानसभेची त्याच्या अगोदर आमचं काम करावं. 10 जुलै आणि मला वाटतं 31 जुलैचा शेवटचा दिवस दिला होता, त्याच्यानंतर 10 जुलै दिली, आता 15 सॉरी सप्टेंबर सांगितली, 10 सप्टेंबर, 15 सप्टेंबर शेवटची तारीख सांगितली. मग असे नुसत्याच तारखेवर तारखा देऊन आमचे पोटं भरणार आहेत का? कुठपर्यंत आम्ही विश्वास करायचा? कारण विश्वासाला पात्र ठरण्यासारखी आजपर्यंत एकही गोष्ट झालेली नाही. त्याच्याकरता साहेबांनी आता ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये आमचं काम करावं, आमच्या पदरात आमची पेन्शन पाडून द्यावी, एवढेच मी त्यांना विनंती करते. आमचं काम करावं, आमचं काम केलं तर आम्ही तुमच्या बरोबर, नसता आम्ही तुमच्या विरोधात.
तुमचं नाव सांगा.
आशा शेळके. आशा शेळके,
पद सांगा, पद सांगा.
महाराष्ट्र कार्याध्यक्ष आहे, छत्रपती संभाजीनगर.
चालेल.